नमस्कार मित्रांनो, गावाकडे गेलो होतो आणि खेड्याकडची परिस्थिती पाहिली असेल का सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. पाणी तर अजिबातच नाही आहे, प्रत्येकाचं पाणी संपलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, इथं आपण कांदे लावले होते, इथं लावले होते, इथं लावलेले आणि वरच्या एका वावरात लावलेले, पण पाणी याला नाही आहे. आपण तसं रेनपाईप पण टाकले होते, सगळ्या वावराला रेनपाईप टाकले होते. म्हणलं आपल्याला पाणी पुरण, पण पाणी तर पुरत नाही आहे. बघू, याला आपण ओपन पाणी देणार होतो फ्लड इरिगेशन, ते पण काही जमत नाही आहे. आपण फक्त एका रेन पाईप जरी टाकले मित्रांनो आपण, तरी पण आपण असं फ्लड इरिगेशन या कांद्याला एकदा तरी महिन्यातून एकदा तरी पाणी भेटायला पाहिजे, म्हणजे त्यांच्या पूर्ण मुळांचा विकास होईल आणि मुळाला पूर्णपणे पाणी भेटायला आपण जे पण आपण खाद्य आपण टाकतो ते आपल्याला विरघळण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आपण 1 ते 2च एक दिवसाला करतोय. बघू आता किती दिवस लागतं हे भरण्यासाठी ते दिसेल तुम्हाला मित्रांनो. आपण एक अर्धा एकर गहू पण केला होता आणि हा गहूला पाणी कमी पडल्यामुळे 2 पाणी कमी पडले, तरी पण हा गहू खाण्यापुरता आपल्याला जेमतेम झालेला आहे मित्रांनो. आणि आता गहू वाळलेला आहे, 15 एक दिवसामध्ये आपल्याला त्याची सोंगणी करावं लागेल किंवा मग आपल्याला जर मशीन भेटलं तर त्या मशीनने काढून घेऊ.
अर्धा एकर कांदा आपण इथं केलेला आहे मित्रांनो. हा कांदा व्यवस्थित आहे, कारण आपण याला फ्लड इरिगेशनने आपण दोनदा पाणी दिलं होतं आणि बाकीचे जे काही रेन पाईप आपण पसरवलेले आहे त्याच्यामुळे आपल्याला त्याला पाणी भेटतं आहे. या अशा पद्धतीने पाईप आपण टाकलेला आहे आणि हे बघा फ्लड इरिगेशन देतोय. आता आपण याला खात मारून औषध फवारणी करून आणि पूर्ण आपण याची निंदणी करणार आहे. तर कमीच आहे तरी पण आपल्याला निंदणी करायची आणि त्याच्यानंतर आपण याला पाणी द्यायला सुरुवात करणार आहे. 8 दिवस या वावराला पाणी द्यायला लागले मित्रांनो. 2-2 3-3 झाले एक दिवसामध्ये करतोय आपण. बघू जसं जमतंय तसं त्या पद्धतीने आपल्याला करणार आहे. व्हिडिओला
फॉलो करा मित्रांनो फेसबुक पेजला, खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो. सपोर्ट करा मित्रांनो शेतकरी मित्राला. धन्यवाद मित्रांनो.